नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मारामारीच्या दाखल गुन्ह्याच्या तपासात मदत करण्यासाठी पन्नास हजार रुपयांच्या लाचेची मागणी करणाऱ्या पोलीस अधिकारी व पोलीस शिपायाला लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांनी पस्तीस हजार रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली आहे. ही कारवाई बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता वडगाव मावळ पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीत केली आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक सुनील तुळशीराम मगर वय वर्ष पंचावन्न व पोलीस शिपाई सागर कैलास गाडेकर वय वर्ष चौतीस या दोघांवर लाच घेतल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीराम शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार यांच्या मारामारीच्या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील मगर व पोलीस शिपाई सागर गावडे यांच्याकडे असल्याने तपासात मदत करण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे पन्नास हजार रुपये लाचेची मागणी केली गेली. तडजोड करून पस्तीस हजार रुपये लाचेची रक्कम ठरली. याबाबत अठ्ठावीस ऑगस्ट रोजी तक्रार प्राप्त झाल्यानंतर चार सप्टेंबर रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणेचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक शीतल जानवे, पोलीस उपअधीक्षक दयानंद गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम शिंदे, किरण शेलार, कैलास महामुनकर, पूनम पवार, पांडुरंग माळी आदींच्या पथकाने आरोपींना पैसे घेताना रंगेहात अटक केली. यांच्यावर वडगाव मावळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता कुंपणच शेत खाते म्हटल्यावर विश्वास ठेवायचा कोणावर, अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.